राज्यात तीन राजकीय नाटके गाजली बारामती ते मंत्रालय मुंबई ते गुवाहाटी वाया सुरत व वा मी पुन्हा येईन उदय सामंत बीड येथे विभागीय नाट्यसंमेलनाला आलेले मंत्री उदय सामंत यांनी राज्याच्या राजकीय मंचावर बारामती ते मंत्रालय मुंबई ते गुवाहाटी वाया या सुरत व मी पुन्हा येईन ही तीन नाटके गाजली या तीन नाटकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार व देवेंद्र फडणवीस हे प्रमुख भूमिकेत होते असं म्हटलंय तर यावर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या सर्व नाटकांमध्ये मी आणि उदय सामंत हे कॅमेरामनच्या भूमिकेत होतो असं म्हटलंय नाट्यसंमेलनाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राजकीय नाटकावरील हे भाष्य आता चर्चेचा विषय ठरलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कोल्हापूरला जोडण्याचा का प्रयत्न होतो आहे तर कोल्हापूरला जी कनेक्टिव्हिटी आता क्रिएट होते म्हणजे नागपूरवरनं गोव्याला जाणारा शक्ती शक्ती मार्ग त्याच्यानंतर आहे समृद्धी महामार्गाला कनेक्टिव्हिटी होईल आमच्याकडची एअरपोर्ट सुधारत आहे आणि आमच्याकडे कोस्टल बेल्ट आहे सातशे वीस किलोमीटरचा सा समुद्रकिनारा जो आहे तो पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये आहे त्याच्यामुळे इथनं सगळ्या जे काही आंबा असेल काजू असेल मासे असतील पश्चिम महाराष्ट्रामधल्या भाज्या असतील या सगळ्या एकत्रपणे त्याला मार्केट उपलब्ध व्हावं यासाठी रेल्वेचा प्रोजेक्ट असेल आता माझ्याकडे हरणे आणि नाटे अशी दोन मोठी बंदरं आहेत त्यालासुद्धा चारशे कोटी रुपये केंद्र शासनानं मंजूर केले चारशे कोटी कदाचित आत्ता आपल्याला फार अमाऊंट कमी वाटत असेल पण माझ्या कोकणच्या बंदरासाठी दोनशे कोटी रुपये केंद्र शासन देतं आहे ज्याला दोन कोटी रुपये कधी मिळाले नव्हते तिथनं जी उलाढाल होणार आहे ती तीन ते चार हजार कोटीची माशाची होणार आहे तसं माझ्या मतदारसंघातलं मिरकरवाडा बंदर जे आहे त्याला केंद्रशासनानं राज्य शासनानं साडेतीनशे कोटी रुपये साडेसहाशे कोटी रुपये त्याचा दे निर्णय घेतला मग एका जिल्ह्यामध्ये जर कोस्टल बेल्टच्या जे टी डेव्हलपमेंटसाठी बाराशे पंधराशे कोटी रुपये जर मिळत असतील आणि आमचा मत्स्य व्यवसाय हा करोडोमध्ये अजून मोठा होत असेल आणि त्याचा महसूल जर शासनाला मिळत असेल तर त्याच्यासाठी केलेली ही चेन आहे मला असं वाटतं की आपण जो प्रश्न विचारला त्याच्यामुळे मी केंद्र शासनाला मनापासून धन्यवाद देतो केंद्र शासन अनेक मोठे प्रोजेक्ट कोकणामध्ये आणण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आणि उद्योग विभागामार्फत जी आता एम आय डी सी मराठवाड्यामध्ये आपण करतोय तिथं देखील आलेल्या उद्योजकांना इकडे ट्रान्सफर करण्याच्या दृष्टीनं इथं उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत आता आणि मी काय म्हटलं मी आज आम्ही नाट्य परिषदेच्या कार्यक्रमासाठी होतो तिथलं वातावरण हे हलकं फुलकं असलं पाहिजे कायमस्वरूपी आम्ही राजकीय तोऱ्यामध्ये त्यांचं वावरलो शेवटी ती कलाकार लोक आहेत आणि ते कलाकार लोकांचं म्हणणं असतं की राजकीय लोकांचं त्या व्यासपीठावर काय त्यांचा उपयोग नसतो अशा अनेक टीका होतात त्याच्यावर मी असं बोललो की आम्ही देखील कलाकार आहोत आम्हाला देखील या व्यासपीठावर येण्याचा अधिकार आहे तुम्ही जसं सत्यघटनेवर आधारित नाटक लिहिता तसं आमच्या देखील लोकांनी लिहिलेलं आहे त्याच्यामधले एक आहे मंत्र बारामती ते मंत्रालय दुसरं नाटक आहे मुंबई गुवाहाटी सुरत आणि तिसरं नाटक आहे आता त्याचे निर्माते कलाकार दिग्दर्शक आता निर्माते कलाकार दिग्दर्शक याच्या बाबतीत सर्व उद्योग मंत्री बोलले पण माननीय उद्योग मंत्र्याची भूमिका आणि माझी भूमिका याच्यामध्ये कॅमेरामॅनच्या पलीकडे दुसरं काही चला <laughs> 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 <laughs>